येवल्यात पारंपरिक मांजा बनवण्याची लगबग संक्रांत उत्सवाची जोरदार तयारी देशभरामध्ये गुजरात राज्यात पतंग उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो त्यानंतर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील एवला शहरात पतंग उत्सवामध्ये दुसरा क्रमांक लागतो आगामी मकर संक्रांतीचे तीन दिवस संपूर्ण येवलेकर सुट्ट्या घेऊन पतंग उत्सवाचा आनंद घेत असतात हा पतंग उत्सव साजरा करण्यासाठी पतंगाबरोबरच महत्वाची भूमिका पतंग म्हणजे मांज्याची असते पूर्वीपार एवल्यामध्ये मांजा सुतवण्याचे काम केलं जायचं मात्र नायलॉन मांजा आल्यापासून मांजा सुतवण्याची पद्धत हद्दपार झाली होती मात्र नायलॉन मांज्याच्या दुष्परिणामामुळे एवला शहरातील सुजन नागरिक पुन्हा पारंपरिक मांजा तयार करण्याच्या पद्धतीकडे वळला असून यावेळी थेटर रोड परिसरामध्ये पारंपरिक मांजा सुतवण्याची लगबग सुरू झाली आहे त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या आसारी बनवण्याचे काम देखील चालू झालं आहे पतंगाची दुकाने सजली असून यावेळी वेगवेगळे प्रकारचे पतंग पाहावयास मिळत आहे त्यामुळे संक्रांत उत्सवाची जोरदार तयारी चालू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे शहर हे नाशिक जिल्ह्यातच काय महाराष्ट्रात भारतात पतंगोत्सवात एक नंबर होत जसं रंगपंचमीला सुद्धा एक विशेष महत्व आहे येवल्याचं तसच तर जर संक्रांतीचं महत्त्व म्हणजे पतंग उ पतंग उत्सव आणि या पतंग उत्सवात तीन दिवस हा का चालतो भोगीपासून सं भोगी संक्रांत आणि कस या तीन दिवसात हा कार्यक्रम चालतो या उत्साहात या कार्यक्रमात मोठमोठे पतंग छोट्या छोट्या पतंगापासून मोठमोठे पतंग उडवले जातात आणि त्या पतंगासाठी जो मांजा बनवला जातो तो सुरुवातीला दुब्धीचा मांजा राहायचा त्याला बराच वेळ लागायचा त्याच्यानंतर तो उप काचेचा मांजा तयार करताना खूप वेळ लागत होता त्याच्यानंतर तो चायनीज मांजा आल्यावर नायलांचा मांजा आल्यामुळे त्याच्यावर फार संकट आलं त्याच्या त्या संकटावर शासनाने निर्बंध आणून सर्वांची सुटका केली आणि आता नवीन पद्धतीप्रमाणे या यवडे शहरात मांजा सुटला जातो तो मांजा म्हणजे आसरीवरण म मशीनचा वापर करून तो मांजा पटकन सुटला जातो आणि त्या मांज्याचा वापर मोठ्या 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 ठिकाणी केला जातो आणि या आपल्याला या या कार्यक्रम या कार्यक्रमात राबवण्यात आलेला आहे की तो कसा सुचला जातो आणि त्याचा वापर कसा करायचा या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यासाठी आपणास ही प्रोत्साहन दिलं जाईल पण महिलांचा मांजा कोणी वापरू नये असं सर्वांच्या वतीने मी विनंती करू ही संक्रांतीची परंपरा आहे फार पूर्वीपासून चालत आलेली आहे तरी आमच्याकडे नायलन मांज्याचा जास्त खप असल्यामुळे तो त्वरित बंद करावा त्याच्यामुळं पशुपक्षी व चाललेल्या माणसाची सुद्धा हानी होती आहे त्याच्यापासून त्रास होतो आहे तरी आमचे हे बापू शिंदे यांचं एवढा थेटर रोडवर पतंगाचा स्टॉल आहे जरी आम्ही मांजा सुकून विकतो आहे तरी सर्वांनी हा मांजा घ्यावा नायलन वापरू नये कायदेशीर कारवाई तुमच्यावर केल्या जाईल कोणाकडे मांजा सापडल्यास